पाना पाना माहिती आहे ना आपल्याकडे, ते पॉम्पलेट बिम्पलेट काय नाही. आता गाडी फिरायला लागली आमच्या समोर समोर. आता हे असंच कोणी गावात गेलं की त्यांनी गाडी दिली, कोणी पॉम्पलेट दिलं, समोरच मदत करायला लागली. दादा हो, आपली चिन्ह पाना आहे आणि 20 नंबरला आपला पाण्याचं बटन आहे. आणि हे सांगण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो आहे. बऱ्याच 25 वर्षापासून आपण या ठिकाणी बघतोय की ज्या व्यक्तीला आपण सत्तेत बसवलं ते आपल्यासाठी बोलायला तयार नाही. आपल्या दुधाच्या भावाच्या प्रश्नावर, आपल्या आरोग्याच्या प्रश्नावर, आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर 25 वर्ष झाले त्यांनी काही बोललं नाही. आणि मग आता काहीतरी पर्याय हवा म्हणून या ठिकाणी आपण निवडणूक अर्ज दाखल केले. बरेच जण काय म्हणता, मग मंगेश साबळे उभं राहिलं म्हणे, एक कल्याण काळेमध्ये आणि मंगेश साबळेमध्ये अर्धा अर्धा होऊन ते पुन्हा बोकांडी बसते म्हणे, बरोबर ना? असंच वाटतं ना प्रत्येकाला. दादा हो, तुम्हाला एवढ्या वेळ हात जोडून सांगतो, भाजप बघू नका, काँग्रेस बघू नका. ही निवडणूक भाजपला सत्तेत आणण्यासाठी नाही, ही निवडणूक काँग्रेसला सत्तेत आणण्यासाठी नाही, तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे. लहान लहान लेकरां 25 वर्ष ज्या माणसाला आपण दिले त्या माणसानं आपल्या शेतीच्या भावावर काही बोललं नाही, आपल्या आरोग्याच्या प्रश्नावर बोललं नाही, आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर बोललं नाही, आपल्या गावातल्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर काही बोललं नाही, आपल्या रस्त्यावर काही बोललं नाही, शेतकऱ्यांच्या रात्रीच्या लाईटवर काही बोललं नाही. साधे सरपंचाचे हे कामं असतात, गावचा विकास करणं सरपंचाचं काम असतं, तसं जिल्ह्याचा विकास करणं हे खासदाराचं काम असतं. पण तिसऱ्यांदा मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं म्हणून एवढ्या वेळी आम्हाला मतदान द्या असं हे बाबा म्हणायला लागले. बाबा, तुम्हाला 25 वर्ष दिलं, अजून 5 वर्ष तुम्ही कायसाठी मागताय की परत मला 5 वर्ष द्या, मला आज आसामला अजून शेती घ्यायची आहे, माझ्या पोराला अजून एकदा मला आमदार करायचं आहे, माझ्या सुनाला मला जिल्हा परिषद सदस्य करायचं आहे, माझ्या पोरीला मला आमदार करायचं आहे. शेतकऱ्यांचे मात्र पोरं उघड्यावर फिरतायत. आपली शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त केली, आपली आरोग्य व्यवस्था उद्ध्वस्त केली. मोदी साहेब आपल्या गावात येऊन आपल्या रस्त्याचं काम नाही करणार आहे. मोदी साहेब आपल्या गावात येऊन आपल्या या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय करणार नाही, आपल्या शिक्षणाची व्यवस्था करणार नाही. 25 वर्ष एखादं मोठं कॉलेज बांधलं नाही, एखादी युनिव्हर्सिटी बांधली नाही, कुठं शेतकऱ्याला एखादा डॅम बांधला नाही, एखादं तळं बांधलं नाही, एखाद्या नदीवर मोठं एखादं धरण बांधलं नाही. 25 वर्ष शेतकरी दुष्काळात जातोय. दादा हो, 25 वर्ष आपले गेले, पण हे लहान लहान लेकरं यांचं भविष्य बघून एक शेतकऱ्याचा पोरगा या ठिकाणी उभं राहिलंय आणि ते तुम्हाला हात जोडून विनंती करतंय की एवढ्या वेळी मोठ्या मनानं आशीर्वाद द्या. आणि ही निवडणूक तरुण पोरांनी हातात घेतलेली आहे. जिथं गेलो बाबा तिथं तरुण पोरं आहे. पैठणला तसं, सिल्लोड सोयगावला तसं, बदनापूरला तसं, अंबडला तसं, इथं जाफराबाद भोकरदनमध्ये जरा दबाव दिसायला लागला मला, बरोबर ना? हां, दबाव आहे काय ते, हां ना, बाबा हो, तरुण पोरानं ही निवडणूक हातात घेतली आहे. एवढ्या वेळी तरुण पोराच्या पाठीवर हात द्या, हात टाका आणि त्याला लढ म्हणा. कारण कुठल्याच आईबापाला वाटत नाही की आपल्या पोरानं पक्षाचा झेंडा घेऊन त्याचे खेटरं उचलावे आणि त्याच्या चटाया उचलाव्या. प्रत्येक आईबापाला वाटतं आपल्या पोरांना शिकावं, मोठं व्हावं, नोकरी लागावं, उद्योगधंदे करावं. यासाठी एवढ्या वेळी तरुण पोरांच्या पाठीवर आशीर्वाद ठेवा. कारण दादा हो, यांनी आपली शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त केली, यांचे पोरं मोठे केले. काँग्रेसवाला म्हणतं मला काँग्रेस पार्टीनं उमेदवारी दिली त्याबद्दल मी पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो. भाजपवाला म्हणता मला भाजप पार्टीनं सहाव्यांदा उमेदवारी दिली, मी पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो. दादा हो, मला तुम्ही जनतेने उमेदवारी दिली, मी तुमचं अभिनंदन व्यक्त करतो की एका 25 वर्षाच्या पोरा आणि उद्या निवडून जरी आले हे काँग्रेसवाला काँग्रेस पार्टीच्या ध्येय धोरणाच्या पुढे बोलणार नाही, भाजपवाल्याला त्यांच्या नेत्याच्या पुढे त्या लोकशाहीत बोलता येणार नाही. हा शेतकऱ्याचा पट्ट्या अपक्ष उभा राहिलाय, मला कोणाचं बंधन नाही, तुमच्यासाठी लढायला भिडायला या ठिकाणी आपल्या ताकद आहे. शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन ही लढाई आपल्याला लढायची. मग आता 25 वर्ष एका जणाला दिले, ते मागच्या वेळी बेडवर झोपून निवडून आलं बरं का, आणि आता म्हणे पोरगं आहे त्याच्याकडनं काय होणार आहे आणि असं तसं. आता बायको, पोरं, सुना, नातरुंड, पुतरुंड सगळे रस्त्यावर उतरले भर उन्हात. मागच्या वेळी हॉस्पिटलच्या बेडवर झोपून निवडून आता लाईट लागले ना, त्याला पर्याय काँग्रेस नाही आहे. काँग्रेस मागच्या 35 वर्षापासून 7 निवडणुका लढले, एकही निवडणूक काँग्रेसला जिंकता आलं नाही. 10 वर्ष आमच्या तिकडे ते आमदार होतं बाबा, एकही काम केलं नाही, एकही बाथरूम बांधली नाही, एका रस्त्यावर खडी टाकली बाबा, ते माहीत झालं दुसऱ्या पक्षाचं आहे तर ती खडी बी उचलून नेली बाबा पुन्हा. असा माणूस आहे, असा माणूस आहे, अशा अवस्थेचा माणूस आहे. काँग्रेसला आपण दिले 40 वर्ष, भाजपला आपण दिले 25 वर्ष, आता तुम्हाला द्या 5 वर्ष, तुमच्या पोरांना द्या 5 वर्ष. अरे त्यांनाही मोठा करा, त्यांच्या पाठीवर थाप द्या. शेतकऱ्याच्या पोरगा जरा व्यवस्थित गेलं तर त्या लोकशाहीच्या मंदिरात त्या झोपलेल्या देवाला जागा करण्याचं काम ते करल. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आई बहिणींच्या डोक्यात लाट्या काट्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत सांडण्याचं काम केलं. मागच्या वर्षभरापासून जो अन्याय आपल्या समाजावर सुरू आहे तो 18 पगड जातींवर, दीन दलित गोर गरीब बांधवावर सुरू आहे. बाहेर उभं करता पोलीस स्टेशनच्या आमचा रुमाल टाक गळ्यात, नाहीतर मार इसके डुंगन पे दो दंडे, असं काम सुरू आहे. दादा त्या खंडाळ्याला आपल्या भोकरदनमध्येच आहे ते खंडाळ्याला सभा घेतली बाबा गावकऱ्यांनी. ज्येष्ठ नागरिकांना वाटलं चांगलं पोरगा दिसायला लागलंय, लहान आहे, कधी कान धरून काम सांगता येते. बसली सभा आणि मंदिरात शपथ घेतली ना सगळ्या गावानं की एवढ्या वेळी या पोराच्या पाठीमागं आपण उभं राहायचं.